बीड जिल्हा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस महायुतीच्या उमेदवार Pankajatai Munde जलसंधारण मंत्री असताना त्यांनी त्यांनी महाराष्ट्रामध्ये जलयुक्त शिवार नावाची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना दिली. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना योजना त्यांनी त्यांच्याच नेतृत्वाखाली महाराष्ट्रात राबवली गेली. या जिल्ह्यासाठी पंचवीस पंधराच्या अंतर्गत प्रत्येक गावापर्यंत भरीव असा निधी विविध विकास कामासाठी त्यांनी या ठिकाणी दिला. बीड येथील जिल्हा रुग्णालयाची नवीन इमारत, बीड जिल्हा परिषदेची इमारत, माजलगाव पंचायत समितीची इमारत, सर्व पंचायत समितींना त्यांच्या कालावधीमध्ये इमारतीसाठी निधी आला. आणि पालकमंत्री असताना पीक विमा, डी पी डी सीच्या माध्यमातून झालेला जिल्ह्याचा विकास आणि जातीपातीचं किंवा पक्षाचं राजकारण न करता फक्त विकासाचं काम करणारा करणाऱ्या एक नेत्या म्हणून आम्ही सर्वजण त्यांना जवळून ओळखतो. मी येत्या तेरा तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये एक सक्षम, कार्यक्षम, अभ्यासू, सुशिक्षित उमेदवार या नात्यानं आपण सर्वांनीच भरघोस मताने त्यांना निवडून द्यावं असं आवाहन करतो.
बुला रहा है हिमालय सह्याद्री के चोटी को, जनता जरूर जिताएगी बीड के बेटी को.